यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड i10 आणि मिळवा सुनिश्चित 3 ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर 31,000 पर्यंतचे व ग्रँड i10 वर 95,000 पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अति लागू.
Hyundai.
शिवसेनेमुळे रिफायनरी विरोधी लढ्यात आंदोलन करण्याची वेळ मागील 5 वर्षात येथील जनतेवर आली. जेव्हा येथील जनतेने संघर्ष केला तेव्हा शिवसेनेचे मंत्री जनतेविरोधात उभे राहिले आहेत. गिरी रामेश्वर मधील जनतेवर चॅप्टर केस टाकण्याचे महापाप शिवसेनेने केले आहे, असा घणाघात आमदार नितेश राणे यांनी पडेल कॅन्टीन येथे झालेल्या जाहीर सभेत केला. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीचे उमेदवार निलेश राणे यांच्या प्रचारार्थ घेण्यात आलेल्या सभेत ते बोलत होते.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
बांधवांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण विनायक राऊत हे नाव गेली 5 वर्ष असंख्य वेळी आपण लोकांनी ऐकलेलं असेल. या भागाचं उद्ध्वस्त करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, आपल्या सगळ्यांचं भविष्य अंधारात टाकण्याचा प्रयत्न केला. एक विनाशकारी प्रकल्प आपल्या डोक्यावर मारून आपल्या मुलाबाळांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केला, तोच विनायक राऊत यावेळी शिवसेनेचा उमेदवार म्हणून ह्याही वेळी उभा आहे. आपण सर्वजणांनी या भागातल्या माझ्या प्रत्येक नागरिकांनी गेली 5 वर्ष त्या नाण्याच्या विनाशकारी प्रकल्पाच्या निमित्ताने आपण सर्वजणांनी संघर्ष केला आणि म्हणून आज आपण या सभेसाठी तरी उपस्थित राहू शकलो. आपण त्या विनायक राऊतांच्या त्या शब्दांवर आणि त्या खासदार म्हणून, हे खासदार आपल्या मतदारांसाठी काय किती वाईट करू शकतो, खासदार म्हणून आपण त्यांच्यावर विश्वास टाकला की हा माणूस केंद्र सरकारमध्ये जाऊन, केंद्रात जाऊन आमचं सगळ्यांचं काहीतरी भलं करेल, काहीतरी चांगले प्रकल्प आणेल. विनायक राऊत आणि त्यांचा शिवसेना पक्ष यांनी 5 वर्ष आपण सर्वजणांना खरं म्हणलं तर आपण अंधारात टाकण्याचं काम या निमित्ताने केलं. आपल्यासाठी इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक नागरिकांनी अगर योग्य वेळी अगर आपल्याला बरं वाईट अगर समजलं नसतं, आपण एकत्र मिळून त्या नाणारच्या त्या प्रकल्पाविरुद्ध, विनायक राऊत आणि त्यांच्या शिवसेनेच्या विरुद्ध आपण एकत्र येऊन अगर संघर्ष केला नसता तर बांधवांनो, आज हा कुठलाही परिसर आज आपल्याला बघायला मिळाला नसता. आपण इथे फिरू शकलो नसतो. कुठल्याही धार्मिक स्थळाकडे जाऊन, आपल्या देवी देवतांकडे जाऊन नतमस्तक होऊ शकलो नसतो. अशा पद्धतीचं संकट हे लोकांनी आपल्या डोक्यावर आणून ठेवलेलं होतं. बांधवांनो, आपण सगळ्या जणांनी या गोष्टीचा अनुभव घेतला. आपल्याला माहिती आहे मी कशाबद्दल बोलतोय, कारण आपण हा अनुभव स्वतः नागरिक आणि मतदार म्हणून घेतलेला आहे. त्या नाण्याच्या निमित्ताने या गेल्या 5 वर्षातला प्रत्येक दिवस आपण एका भीतीच्या वातावरणामध्ये काढलेला. तो प्रकल्प कधी आपल्या अंगावर डोक्यावर लागतायत आणि जेव्हा जेव्हा आपण संघर्ष करायचा प्रयत्न करायचो तेव्हा शिवसेनेचे मंत्री आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते आपल्या सगळ्यांच्या विरुद्ध उभं राहून आपल्या विरुद्ध उभं राहण्याचं काम ते लोक सातत्याने करायचे. बांधवांनो, अशा आपल्याला वाटेल की जे काय आम्ही जे बोलतोय ती राजकीय टीका आहे, पण बांधवांनो, आपल्यालाही माहिती आहे या 5 वर्षामध्ये अहो ज्या शिवसेना पक्षाने, त्यांच्या त्या विनायक राऊतनी आणि त्यांच्या सहकारी लोकांनी आज ह्या असंख्य ह्या मतदार किंवा असंख्य नागरिकांवर आज पण पोलिसांनी चॅप्टर केस टाकलेले लोक आज पण इथे उपस्थित आहेत. ज्यांना कुठेही कुठलेही दुसऱ्या कधी आयुष्यामध्ये आंदोलन केलं नव्हतं, पण आपल्या स्वतःच्या अस्तित्वासाठी त्या नाणारच्या विरुद्ध त्यांनी आवाज उचलला. पण शिवसेनेच्या गृहराज्यमंत्री दीपक केसरकरांनी आपल्यावर सगळ्यांवर चॅप्टर केसेस टाकले आणि अटक करण्याचा आपल्या लोकांना प्रयत्न केला. हे तेच लोक आहेत बांधवांनो, हा तोच पक्ष आहे. सुभाष देसाई जे उद्योग मंत्री आहेत, ज्यांनी आपल्या हक्काचे जमीन घेऊन आपलं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, हा तोच शिवसेना पक्ष आहे. तर रामदास कदम जो पर्यावरण मंत्री आहे, ज्यांनी या नाणरला पर्यावरणाच्या परवानग्या दिल्या, हाच तो शिवसेना पक्ष आहे बांधवा. म्हणून आपण सर्वजणांनी विचार केला पाहिजे या निमित्तानं. खरं म्हटलं तर ही संधी आपल्या लोकांना आलेली. आपल्याला माहिती आहे, जेव्हा नाणार प्रकल्प रद्द झाला तेव्हा आपण ह्याच ठिकाणी आपण खरं म्हटलं आपण विजय मेळावा साजरा केला होता. मी त्या विजय मेळावा वेळी भाषणामध्ये आपल्याला सांगितलं होतं, तुम्ही माझा सत्कार करत असला तरी खऱ्या अर्थाने नाणारच्या प्रकल्पाला ज्यांनी अर्थाने विरोध केला, पहिली ठिणगी पेटवली. माझ्या अगोदर सन्मान्य निलेश राणे साहेबांचा आपण सत्कार केला पाहिजे हे त्याही वेळा मी आपल्या लोकांना सांगितलं. निलेश साहेबांनी अगर आम्हाला ते माहिती दिली नसती, निलेश साहेबांनी अगर कोर्टामध्ये जाण्याची तयारी दाखवली नसती तर नाण्याचा विषय कधीच जनसामान्यांच्या समोर आला नसता, कधीच कोणासमोर आला तो विषय पेटला नसता. अहो हे शिवसेनेचे मंडळी पहिला जेव्हा तो नाणार प्रकल्प ह्या परिसरामध्ये आणणार होते तेव्हा तो राजापूरचा आमदार आणि इकडचे शिवसेनेचे काही मंडळी मंत्रालयामध्ये गेलेले आणि मोबदला मागण्यासाठी, जास्त मोबदला वाढून दे असं सांगण्यासाठी प्रयत्न करत होते. आणि जेव्हा आम्ही लोकांनी विरोध करायला सुरू केला तेव्हा हे लोकांना कळलं की आता आमचं काय खरं नाही, लोकांना आमचे खरे चेहरे कळले आहेत आणि म्हणून त्या लोकांनी म्हणून आमच्या सारखा विरोध करायला त्यांनी सुरू केलं. पण बांधवांना मला त्याला एक प्रश्न विचारायचा हो, तुम्ही खरंच अगर तो नाणार प्रकल्प अगर तुम्ही रद्द केलाय ना, शिवसेनेला खरंच अगर श्रेय घ्यायचं आहे तर मग अगर आम्ही ह्या पडेलमध्ये येऊन आम्ही जसा विजय मेळावा घेतला तसं शिवसेनेनी विजय मेळावा घेण्याचा का धाडस केलं नाही हो? एक पण त्यांचा पदाधिकारी, एक पण त्यांचा नेता आमच्या गिरिये, रामेश्वर आणि विजयदुर्ग भागामध्ये येऊन का पेढे वाटायचा प्रयत्न केला नाही हो? कारण त्यांना माहिती आहे तिथे आले असते ना तर चपला मारून लोकांनी परत तिथून पाठवलं. असा रोष आहे त्या भागावर, या लोकांवर. अहो साधा उद्या त्या शिवसेनेचे नेते मंडळींचा आमच्या देवगडमध्ये दौरा आहे, तुमच्या भागामध्ये जेव्हा ते लोक येतील तेव्हा खरं म्हटलं तर तुम्ही त्या दीपक केसरकरांना, त्यांच्या गृहराज्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे, अहो आमच्यावर नाणार सारख्या विनाशी प्रकल्पाला च्या विरोध करण्यासाठी आमच्यावर असलेले जे काही चॅप्टर केसेस तुम्ही जे टाकले आहेत ते तुम्ही नेमकं कधी काढणार हा प्रश्न खरं म्हणतं शिवसेनावाल्यांनी आम्हाला सांगितलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला आमच्यावर चॅप्टर केसेस आणि आमच्यावर केसेस टाकतात आणि मग श्रेय घेण्यासारखे ते लोक प्रयत्न करतात. बांधवांनो, ह्या सगळ्या विषय तुम्ही खरं म्हणलं तर लक्षात ठेवला पाहिजे. आपण एक चुकीचा निर्णय 2014 ला घेतला. आपण विनायक राऊतांना खासदार म्हणून त्या लाटेमध्ये निवडून दिलं आणि तुम्ही विचार करा 5 वर्ष तुम्हाला कुठले दिवस त्या लोकांनी दाखवले. असा प्रकल्प आणला ज्याच्यामुळे आपल्याला एक पण इकडलं धार्मिक स्थळ इथे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर होतं आणि त्या विरुद्ध आपण सगळ्या जणांनी एकत्र मिळून आंदोलन केलं. अशी परिस्थिती त्या लोकांनी आपल्यावर आणली. तुम्ही ह्याबद्दल ह्या 23 तारखेला विचार केला पाहिजे. अहो तुम्हाला कुठल्या पद्धतीचा खासदार पाहिजे?
असा खासदार पाहिजे जो आपल्या न्याय हक्कासाठी लढला पाहिजे, आपल्याला योग्य प्रकल्प आणून रोजगार निर्मिती केली पाहिजे. केंद्र सरकारमध्ये जाऊन आपले विषय असतील, योजना असतील, त्या सगळे विषय आपल्याकडे आणून आपल्याला योग्य पद्धतीने न्याय भेटला पाहिजे. आज आंबा, काजू, मासेमारीची काय परिस्थिती आहे? 5 वर्षामध्ये जेव्हा जेव्हा केंद्र सरकारने कुठलाही चुकीचा निर्णय जेव्हा आंबा, काजू आणि मासेमारीबद्दल आणला तेव्हा आमच्या इकड तो विनायक राऊत संसदेमध्ये कधीच ते बोलले नाही, कधीही बोलले नाही की आंब्याबद्दल, काजूबद्दल आणि मासेमारीबद्दल तुम्ही चुकीचा निर्णय घेऊ नका, माझ्या मतदारांचं भविष्य त्या निमित्ताने खराब होईल, असं त्यांनी कधीच आपल्यासाठी सांगितलं नाही किंवा भांडले नाही. म्हणून बांधवांनो, ही निवडणूक आपल्यासाठी महत्वाची आहे. तुम्ही अगर ह्यावेळी योग्य निर्णय घेतला नाही तर परत परत आपल्याला ह्या निमित्ताने संघर्ष करायला लागेल. कारण तुम्ही त्यांच्याबरोबर असलेल्या नेत्यांची भाषणं आज पण ऐका, योग्य पद्धतीने त्यांचे स्टेटमेंट आज पण बारकाईने वाचा. आज पण सांगतायत की नाणार प्रकल्प हा कोकणातच होणार, म्हणजे आपण अगर जागृत राहिलो नाही, आपण योग्य माणसाला 23 तारखेला मतदान केलं नाही तर परत या परिसरामध्ये ते नाणार प्रकल्प आणू शकतात, अशा पद्धतीची स्टेटमेंट आज पण त्यांचे सगळे मित्र आणि त्यांचे लोक देत आहेत. म्हणून मतदार म्हणून आपण सगळे लोक ह्याबद्दल जागरूक राहिलो पाहिजे. आपल्या लोकांसमोर एक पण अशी दुसरी एक चिंता होती की नितेशजी, तुम्ही नाणार प्रकल्पाला आपण विरोध केला, चला विनाशीकरण प्रकल्प आपल्याला नको आहे, पण आमच्या इकडच्या मुलांचं रोजगाराचं काय, आमच्या मुलांचं दोन हाताला कामाचं काय, मग तो प्रकल्प जर तुम्ही हटवलात तर चांगले रोजगार प्रकल्प तुम्ही आणावे, अशा असंख्य माझ्या मतदार बंधू भगिनींनी मला विनंती केली होती. बांधवांनो, आज तुम्ही जा विजयदुर्गच्या त्या आपल्या किनारपट्टीवर, विजयदुर्गचे सरपंच देवधरजी आज कदाचित या मंचावर किंवा इथे बसले असतील. आपण ह्या 5 वर्षामध्ये ह्यांच्यासारखे हे प्रकल्प आणण्यापेक्षा त्या विजयदुर्गच्या त्या किनारपट्टीवर आपण वॉटर स्पोर्ट्स सारखे चांगले प्रकल्प आणले आणि असंख्य आपल्या मुलांना रोजगार त्या निमित्ताने दिलेला आहे. आपण निवासी हॉटेलचं संकल्पना सुरू केली, जी राणे साहेबांनी मालवणमध्ये ती संकल्पना आणली. घरामध्ये दोन रूम तिथे हॉटेल सारखे बनवायचे आणि पर्यटकांना तिथे राहायला द्यायचं, अशा पद्धतीची संकल्पना आज आपण विजयदुर्गमध्ये या निमित्ताने चालू केली होती. हा विजयदुर्ग किल्ला जो आपल्या पर्यटनासाठी फार महत्वाचा एक किल्ला आहे, इकडे येणारा प्रत्येक पर्यटक या विजयदुर्ग किल्ल्यावर येतो, जातो, काही तास घालवतो. त्या विजयदुर्ग पर्यटनाची किल्ल्याची जेव्हा डागडुजी करण्याचा विषय आला तेव्हा मी मदत ही निलेशजींचीच घेतली, हे आपण लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. पुरातन खात्यामध्ये काही अधिकारी ओळखीचे होते, निलेशजींना मी विनंती केली की मला असं असं माझ्या मतदारसंघामध्ये विजयदुर्ग किल्ला आहे, त्याला आम्हाला त्याची डागडुजीकरण करायचं आहे, त्याला आम्हाला पैसे हवे. निलेशजींनी लगेच एक माणूस दिल्लीतला त्यांचा संपर्क केला आणि मला तिथे पाठवलं आणि मी त्यासाठी आम्ही निधी त्या निमित्ताने आणलेले आहे. बांधवांनो, अशा पद्धतीचे प्रकल्प आणि अशा पद्धतीचे प्रयत्न करणारे लोकप्रतिनिधी आपल्याला ह्या निमित्ताने निवडून द्यायचे आहे. असा कुठलाही पक्ष, असा कुठलाही उमेदवार जो आपलं आयुष्य उद्ध्वस्त करत असेल, आपलं आयुष्य अंधारात टाकत असेल, अशा लोकांना आपण पुढच्या 5 वर्ष इथे थारा देता कामा नये. अहो तुम्ही विचार करा, पोलीस खाता आपल्या विरुद्ध वापरतात, नागरिकांच्या विरुद्ध वापरतात. अहो सामान्य नागरिकांवर चॅप्टर केसेस टाकण्याचं पाप ह्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी केलंय, हे माझे बंधू इकडचे लोक कधीच विसरणार नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी आपण नजरेसमोर ठेवून 23 तारखेकडे पाहिलं. बांधवांनो, मी आपल्याला आजच्या निमित्ताने विश्वास देण्यासाठी आलो. मी फक्त त्यांच्यावर टीका करत बसणार नाही, फक्त त्यांची नावं घेत बसणार नाही, पण तुम्ही गेली 5 वर्ष आमदार म्हणून मला आशीर्वाद दिलात आणि आपली सेवा करण्याची मला संधी दिली. जेव्हा जेव्हा आपल्यासाठी लढण्याची आणि संघर्ष करण्याची संधी मला मिळाली, मी प्रामाणिक पद्धतीने सगळ्यांबरोबर उभं राहिलो आणि आपल्यासाठी लढलो आणि आपण यशस्वी झालो. हेच ह्या 5 वर्षाचा अनुभव आपण सगळ्या जणांनी घेतलेला आहे. या भागातल्या कुठल्याही वाडीमध्ये, कुठल्याही गावामध्ये, कुठल्याही जाती धर्माच्या व्यक्तीने कुठलंही विकास काम अगर मला सांगितलं तर मी कुठल्याही बाबतीचा विचार न करता, शासकीय निधीचा विचार न करता, माझ्या मतदारसंघातले लोक माझ्याकडून अपेक्षा व्यक्त करतायत. मी विरोधी पक्षाचा आमदार असलो तरी माझ्याकडे राणे साहेबांची सारखी एक मोठी बलाढ्य ताकद माझ्या मागे उभी आहे, म्हणून कुठल्याही विषयाचा विचार न करता त्या त्यावेळी आपल्या लोकांना न्याय देण्याचं काम मी माझ्या माध्यमातून केलेलं आहे. आज कुठलीही अशी एक वाडी किंवा गाव नाही जिथे आपण विकास निधी आपण पोहोचवलेला नाही. बांधवांनो, ह्याचमुळे मी आपल्याला विनंती करण्यासाठी या निमित्ताने आलो. रोजगाराचा विषय असेल तर मी आज या मंचाच्या निमित्ताने मी आपल्याला आज विश्वास देण्यासाठी आलोय. तुम्ही 23 एप्रिल पर्यंत फक्त थांबा. या आचारसंहिता संपल्यानंतर आमचे निलेश राणे साहेब खासदार झाल्यानंतर त्यांचं पहिलं भूमिपूजन हे तुमच्या देवगडमध्ये क्लब महिंद्राचं 5 स्टार रिसॉर्ट करण्यासाठी मी त्यांना आणीन, एवढा मी शब्द तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. निलेश राणे साहेबांच्या तारखेचं बुकिंग आजच करून ठेवतोय. मला ते भूमिपूजन निमित्ताने मी आपल्या जिल्ह्यातला पहिला 5 स्टार जे सन्मान्य राणे साहेबांचं स्वप्न होतं, साहेबांनी मिठबावच्या इथे ताजला जमीन मिळवून दिलेली होती, पण त्याच्या अगोदरच्या एक पण लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा केला नाही म्हणून ताजला परत जायला लागलं.
पण बांधवांनो, मी आनंद महिंद्रजींकडे गेलो. राणे साहेबांची ओळख आणि राणे साहेबांची जी विश्वासार्हता आज उद्योग जगामध्ये आहे. मी आनंदजींना भेटलो, त्यांना विनंती केली की साहेब, तुम्ही देशाच्या कानोकोपऱ्यामध्ये तुम्ही क्लब महिंद्राचे रिसॉर्ट उघडलेले आहेत. अर्धा तास त्यांच्या समोर प्रेझेंटेशन दिलं, त्यांना सांगितलं की तुम्ही देवगडलाच का यायला पाहिजे, या पद्धतीचे मी त्यांना मुद्दे पटवून दिले. आज या 23 तारखेनंतर या निवडणुकीची धामधूम संपल्यानंतर आपण या आपल्या देवगडमध्ये फणसे ह्या गावाच्या जवळ आपण क्लब महिंद्राचं 200 रूमचं हॉटेलचं भूमिपूजन करतोय आणि आपल्या ह्या देवगडमध्ये त्या निमित्ताने आणतो. किमान 2000 आमच्या तरुणांना चांगलं दर्जेदार नोकरी करण्याची संधी ह्या निमित्ताने भेटेल. ऑइल रिफायनरी तुमच्या माती नाही मारणार बांधव, चुकीचे प्रकल्प नाही आणणार, असे संस्कार राणे साहेबांनी आम्हाला नाही दिले. प्रकल्प आणायचे असतील तर दर्जेदार असले पाहिजे, आमच्या मुलांना चांगलं जीवन जगवलं पाहिजे. अहो, त्या एक 5 स्टार आमच्या देवगडमध्ये आल्यानंतर या पूर्ण आजूबाजूच्या परिसरातला चांगल्या पद्धतीने विकास होईल. इथल्या भागाचा दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी निश्चित पद्धतीने त्याला हातभार लावेल अशा पद्धतीचा प्रयत्न आम्ही आमच्या माध्यमातून करतो. फक्त आपण ह्या 23 तारखेला मला जरासा 2014ला आपण आशीर्वाद दिलात, आज पण मला माहिती आहे, आज पण मला आठवतं, काउंटिंगचा दिवस होता आणि मी काउंटिंगच्या त्या केंद्रामध्ये बसलो होतो आणि जसे एक एक निकाल येत होते आणि सर्वात पहिली मतपेटी जी उघडली ती विजय दुर्गची होती आणि तिथेच मला लीड मिळायला जे सुरू केलं ते मी आमदार म्हणून तुमच्या समोर आज मी इथे उभा. म्हणून परत एकदा बांधवांना 2014 सारखं मी जे काय काम आणि सेवा आपल्या सगळ्यांसाठी केली आहे, मी जे काय संघर्ष आपल्यासाठी केलाय, अगर आपल्याला वाटत असेल मी योग्य पद्धतीने आपला विकास केलाय तर मला आशीर्वाद आपण 23 तारखेला निलेश राणे साहेबांना मतदान करून आपण द्यावं अशी विनंती मी आपल्याला आजच्या निमित्ताने करणार. विचार करा, एक राणे साहेबांचा आमदार एक एवढी तुमची सेवा करू शकतो तर आमदार बरोबर एक खासदार अगर तुम्ही आम्हाला दिलात तर तुमच्या या भागाचा काय कायापलट करून दाखवू हे ह्याच्याबद्दल तुम्ही फक्त विचार करा बांधव, फक्त विचार करा. आम्हाला फक्त विकासाचं राजकारण करायचं, आम्हाला यांच्यासारखं उद्ध्वस्त करण्याचं राजकारण करायचं नाहीये, तुमचं कोणाचंही भविष्य अंधारात टाकायचं नाहीये. आम्हाला इकडच्या तरुणाला दोन हाताला काम द्यायचं आहे आणि ते पण दर्जेदार नोकरी द्यायचंय. आज जे जे काय रोजगाराची भाषा करताय, रोजगाराच्या बद्दल भाषणं देताय, अहो आमच्या इकडच्या कासार्डेच्या काही आमच्या कार्यकर्त्यांना विचारा, राणे साहेब कासार्डे कणकवलीमध्ये MIDC आणत होते तेव्हा ह्याच माजी आमदारांनी त्यांना विरोध केला आणि ती MIDC cancel करायला लावली आणि आता तेच माजी आमदार रोजगाराची भाषा करतायत. तुम्हाला माहिती आहे मी कोणाबद्दल बोलतोय?
तोच माणूस आज रोजगाराची भाषा करतोय. म्हणून तुम्ही फक्त एक लक्षात ठेवा, योग्य लोकांना अगर तुम्ही आशीर्वाद द्याल, योग्य लोकांना अगर पाठिंबा द्याल तर निश्चित पद्धतीने 2019 नंतर जो स्वप्नातला देवगड तुमच्या नजरेसमोर आहे, जी 5 वर्ष जो प्रवास आपण लोकांनी सुरू केलाय त्या प्रवासाचा पुढचा टप्पा म्हणून माझ्या खांद्याला खांदा लावून माझे मार्गदर्शक म्हणून निलेश साहेबांची पूर्ण मदत केंद्र सरकारच्या माध्यमातून घेऊन मी आपल्याला आपला जास्त जास्त विकास करण्यासाठी मी शब्द आपल्याला आजच्या निमित्ताने मी देतो आणि जास्त आपला वेळ घेणार नाही. निलेशजींचा आणि राणे साहेबांचे विचार आपल्याला ऐकायचे आहे. मी तर आपल्या घरातलाच आहे आणि आपल्या समोर रोजच मी येतो, आपल्याशी रोजच माझा संवाद असतो. मी फक्त ह्या निमित्ताने आपल्याला परत एकदा एवढीच विनंती करेन, यावेळी आपलं चिन्ह फक्त लक्षात ठेवा बांधव. आमचे विरोधक जात आहेत वाडीमध्ये आणि प्रत्येक गावागावामध्ये आमच्या चिन्हाबद्दल संभ्रम तयार करायला प्रयत्न करतात, कारण का त्यांना माहिती आहे मैदानामध्ये आमच्या विरुद्ध लढू शकत नाही. त्यांना माहिती आहे की हे लोकांनी विकास केलाय, नितेश राणेंनी आम्हाला न्याय दिलाय आणि म्हणून ते आमच्या विरुद्ध लढू शकत नाही, म्हणून आमच्या चिन्हाबद्दल गैरसमज पसरवण्यासाठी प्रयत्न करतायत. यावेळी लक्षात ठेवा, विकासाचे चिन्ह म्हणजे फ्रीज आहे. तुम्ही फ्रीजच्या बाजूला मतदान करा आणि तुमच्या नितेश राणेचे हात बळकट करा. निलेशजींच्या रूपाने एक सक्षम खासदार कसा असतो हा फक्त फ्रीजच्या बाजूनी बटन दाबा, निलेश फ्रीजच्या समोर निलेश राणेजींचं नाव पण असणार आणि त्यांचा फोटोही असणार आणि चौथा क्रमांकाचं बटन हे निलेशजींचं आहे. मग त्या मतदान केंद्रामध्ये जाऊन त्या मतदान बटनवर केंद्रामध्ये निलेशजींच्या नावाच्या पुढे तुम्ही फक्त एक बटन दाबा आणि 23 एप्रिलच्या नंतर किंवा 23 मेला जेव्हा निलेशजी खासदार म्हणून आपल्या इथे निवडून येतील तर 5 वर्ष आम्हाला दोघांनाही आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना तुमच्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्या.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ.कॉमवर.